आव, तुम्हाला काळजी आहे का नाही? तुमच्या भाऊ भावजं सगळे नेहमी बाजरी खुडत आणली तरी आव घरीच बसताय. काय आव टकूर आपतो का? का करू मी सांगा तुमच्या पुढे. सांगा मला एकच शब्द सांगा.
आता खोडू दे की, मी तर काय करू आता?
खुडू दे म्हणजे?
तिने पेरली आता.
त्यांनी पेरली म्हणजे? तुम्ही 10,000 रुपये कधी दिलं? काल फ्रीज का बरं नेलं तिनं? आ? तिला टोचत काय? रात्रभर माझ्या घरातच ठेवलं का त्या? आ? एवढी कुरीची फ्रीज तिच्या घरात नेऊन ठेवायचं. आ? दुसरीच्या घरात ठेवते, परत नवऱ्याला मुठीत घेऊन नवऱ्याला काढ लागते. आ? एवढी आगाऊ बाय जगात नसून ये.
आता ते मी रोटारले की खात आपण इसकन दोघांनी इसकटलं ते रोटारले की आता.
लोटरलंय.
मग त्यात आपण करू की.
काय करू?
मका.
मग मका करायचीच आहे. हा काय मग?
माझ्या ते
मग आता बाजरी ही त्यांनाच का? बाजरी ही त्यांनाच का?
आता त्यांनी बाहेर
अहो, अशा तर तुमचं सगळं भावानं काही घेतलं तरी बी अजून तुम्ही भावाला देताय. हा?
अगं निमे बसतं पण आपण जाऊ इथं.
काय नेल्यापासून? ज्या ज्या टायमाला आपण त्यांच्या मुसक्या आवळल्या तेव्हाच ती गप्प बसते ती. नाही त्यांना सवलत दिली का नाही ते सगळं आपलंच आहे म्हणते ती. आ?
पेपरनी बसणं तालीपत्र आपण काढू मग.
आता पिपराच्या मोहऱ्या गेली.
इतक्या लांब फिरते का?
मग बाय 8 वाजता उठत नव्हती, आज पहाटे 5ला उठून बसली. करतोय चार चपात्या, गेलं पळून. आ धुणं भांडी तसंच घरात राडा टाकून गेली. रानातलं करती या. लई नेट आहे. आधी अहो उठत नव्हती 8 वाजता तर बाय.
लोक म्हणते लोक म्हणते ती त्यानं पेरले आता त्याला खाऊ दे, पुढच्या बारी तुम्ही पेरा आणि तुम्हीच खावा म्हणते.
घरात पसरायची.
आता आता आपण काय करायचं नेमकं आता? तू सांगायचं, तुझं म्हणणं कसं आहे मला सांग.
नाही नाही, तुम्हाला ऐकायचं आहे ऐका करा. मी शब्द बोलत नाही. तुम्ही काय करा आता, उद्या का नाही चार गव्हाची पोती आणि चार बाजरीची आणि दोन हे जे आणून टाका, ज्वारीची पोती घरात. मी एक शब्द सकट कुणाला बोलत नाही. टाका आणून. हिंमत आहे ना तुमच्या, देऊ द्या भावाला, घेऊ द्या, करू द्या, खाऊ द्या. आणा तुम्ही चार पोती बाजरी, चला बघू तुमच्यात किती नेट आहे ते. आ असं भावाला गबाळ गुंडळून दिल्यानंतर भाव सारखी साधतोय. आ आणि अजून भाऊ वाटतं मलाच असावं सगळं. काय हवं करताय, काय तुम्हाला पटतंय? मला काय काढायचं कुणाचं पटत नाही. द्या, तुम्हाला द्यायचंय ना, द्या द्या, सगळं द्या. ही घर द्या. तुम्ही आता काय करा, बाहेर पाल टाका आणि पालात राहा. म्हणजे भावाची मना शांत. परत गाडी नाव करून द्या भावाला. आता बर्थडे केक केलाय तुमचा भावानं. आ काय आहो? भावानं आपल्याला कसलं दिवस आणलं, भाव काय काय म्हणला, ही टकुरीत ठेवावा, इसरून जाऊ नये माणसानं.
बर जाऊयात आपण मग खुडायला. मग कागद बिगद आपल्या ह्या बघू सगळं आणि खुडायला चालू करू.
आता म्हणलंय ते त्यांना जाऊ दे.
आता तुला बाजरीच खायची आहे असं आहे म्हणलं तर.
खायची नाही, आता आणा चार पोती. तुम्ही येतच नाही, मी एकटी काय? आधीच मला म्हणते की बाय लय बोलते, बाय लय म्हणते या. आ?
तू असल्याशिवाय मी पुढे येत नाही बाबा.
आता मी काय बाय आहे की? गड्यासारखं गडी आहे की? भावाला देता का तुम्ही? आ? बायकोला तोंडाला लावलं तर तुम्ही मागं बसून सगळं हे केलं. आ?
अगं आता
आधीच माझं सगळं आता महाराष्ट्रातच नाव झालं.
आता मी तिथं जावं तर भांडणं होणार.
बाय आगावाई, बाय अशी आहे या.
मग आता मी तिथं गेलो भांडणं होणार.
तुम्हाला कोण म्हणलं तर मी गेली एखाद्या मुडदच पाडून येत तिथं मग कोण काय असं ना.
म्हणून मग कसं करायचं मग आता जाय काढायची.
तुम्हाला तुम्ही जाऊन काढत असला तुम्हाला काय म्हणजे मी हळूच येणार, पण मी आता जाऊन मी पहिल्यांदा भांडणं करत नाही. दुसरे थोबडा लागाय मी काय नाही. आ तुम्ही आपल्या पोरातल्या आळीगत राहताय. आ बायकोला तोंडाला लावताय, तुमचं काय तोंडही झालंय मी बघ.
त्याला म्हणलं त्याला
तुम्ही बोलल्यावर काय होतं? भावाला भाव बोलल्यावर जरा भावही होतो. भाऊजाई बोलली की आधीच म्हणजे ह्याची बायकोला या आगाव आहे. आ
त्याला निम्म पैसे देतो म्हणलं होतं तर ती काय खर्चच घेत नाही. माझी बाजरी माझी
खर्च कशाला केलाय खर्च त्यांनी सांगा?
पेरायला आहे.
पेरायला किती गेला असतील? 2-3 हजार गेला असतील. त्यातलं 1,500 द्या आणि पिशवीला गेला असतील हजार हजार, मग त्यातलं हजार द्या, 2,500 द्या.
मग मग ती म्हणते तू पेरायची.
हा
आता हाई रान पडा ठेवले ती 6 महिने झालं पेरलं नाही म्हणते. आता काय बोलायचं?
काय नाही बघ, गप बसायचं. कर बाबा, खा बाबा म्हणायचं, आमच्यातलं घे अजून म्हणायचं. काय अशा तुमचं सगळं देऊन बसणार आणि एक दिवस माग होणार, ताट घेऊन गावात फिरत जाणार. ही शब्द आहे माझा तुम्हाला. आ सगळं भावाला गबाळ गुंडवून द्यायचं. आ घर बांधताना मी घर बांधू नका व, बांधू नका. ए भाव माझा काळजाचा तुकडा, काय काळजाच्या तुकड्यानं का नाही मधलंच चिरलं का नाही भावाला मग कळलं.
नाही, भाव चांगला आहे पण पण मी लय रगील आहे.
हा होय, भाव चांगला आहे. भावाला भावाला काय भाव भाव बी बायको थोबडा लावतोय. आ एखादा काल म्हणला असता, ए राहू दे का भावाला फिरून दिलंय. आ घे मग, घे मग, स्वतःला बी घ्यायचं होतं. अहो भाव तुमचा काय चीज आहे म्याच ओळखलंय. कशाला शिकवायला लागला मला इथं तुम्ही? आ तुम्हाला काय वाटतं भावाला तुमचा गुन्हे आहे, भाव तुमचा लय चांगला आहे. आता तुमचा भाव तुपातून साखरच गोरा असला तरी कडू ते कडूच राहणार आहे.
माणसं कधी आली इतकी लोक?
मग दोन पाय लावलेले, कुठे लय लावलेले? दोनच पाय आहे.
मग मला कशी काय लगेच सांगत आली नाही?
कोण?
तू.
आणि तुम्ही काय कुठे गेलता का? जनावर बांधून आले तिथं घरात बसला या.
आता काय करायचं? राहिलेल तर काढूया आपण.
ए, आता मी काय येत नाही. आता हो का, मी आरामशीर इथं झोपणार आहे. कुठं जातच नाही, अशीच झोपणार, उठतच नाही आता, जातचीच उठत नाही. करा भाकरी, कालवण खावा तुम्ही. मला तुम्ही लय टेन्शन दिलंय, का कराय?
बरं, तू म्हणाल तसं चल काय.
नाही नाही, मी येतच नाही आता. आता म्हणणार तुम्ही खाऊ दे बाबाला, खाऊ द्या बाबाला तुमच्या, खाऊ दे. आपण कुठं काय केलंय जा, हा खाऊ दे तसं.
अगं, आपल्याला बाजरी घ्यायची म्हटल्यानंतर भांडणच होणार आहे.
मग तीच म्हणते, राहू द्या, जाऊ द्या, भांडणं कशाला करायची ते, भाव आहे शेवटी तुमचा.
मग भांडणं करायला. तू येत असेल तर आपण दोघं बी जाऊ, काय होईल ते होईल.
नाही नाही, मी येत नाही. तुम्ही जाता का आधी मोरं? जाताय का तुम्ही? तुम्ही नाही जात. हा बायावर मागं जाताय, बायला मोरं घालताय. मी काय गडे मी तावत जाय तिथं? हा मला अजून हे करताय.
बरं चल जाऊ आपण दोघं.
नाही नाही, मी येतच नाही, मी येत नाही बाबा. तुम्ही जाताय का आधी सांगा बरं. जात असलं जाऊ, मी मागं हळूहळू येते.
पण खुडायची तू जिद्द आहे ना खुडायची, का रानाकानात पळून जायची?
तुम्ही तिथं काय भावासारखं बोलल्यावर मग मी एकटी भिडून का करणार? आ नाही नाही, मी एकटी भिडून का करणार? तुम्ही भावासारखं गोळा तिथं शेपूट गोळ्यात बसल्यावर.
आणि ती मग खर्च ती म्हणला माझा आता रोख पैसे टाक म्हणले ती मारायचं का मग?
नाही नाही, मोबाईल पैसे नाही का? कपाटात पैसे नाही तुमच्या, नाही ते का?
नाही मग पैसे लगेच द्यायचं त्याचं.
द्या.
बाजरी काढायचीच.
हा, बाजरी खुडून देत असल्या पैसे द्यायचे.
म्हणजे?
नसले निम्मी बाजरी खुडून देत असला आपल्याला भाव तर पैसे मारायचे नाही. दोन बाप्पा गेलं, चार बाप्पा गे म्हणल्या कशाला 2,500-3,000 रुपये बाजरी किती ठीक मग इकडं. हा
आता मग खर्च किती दसाचा ती माझा 10,000 द्या माझा खर्च दे, मग 5,000 दे का?
अरे तुम्हाला जायचं आधी घेता काय म्हणते की तिथं बाजारात गहू तर घेता कितीला असेल, 10,000 असेल का 15,000 असेल?
अगं
तिथं गेल्यावर बघायचं असतं.
तर ते गेल्या पण तुझं वेगळं माझं वेगळं व्हायचं, त्यांचा डाव लागाय.
काय माझं वेगळं, तुझं वेगळं. तुम्ही काय हे झालाय का नाही, शिकलाय का नाही व्हायचं?
माझ्यापेक्षा तुझी शाळा जास्त झाली.
होय, माझी शाळा जादा झाली या. आपल्या लेक्चर तर सगळी म्हणाली लय शाळा झाली तुमची.
अगं तुझी शाळा झाली. तू सगळ्या
माझी शाळा जादा होणार कमी हो.
तू सगळ्याला ऐकून येशील बा.
हा, इकायला अजून माझ्या हातात नाही काय? सगळी म्हणजे हिच्या हातात आहे, पण माझ्या हातात काय शकत नाही.
नाही, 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 नाही.
तर भाकरच खा बाई, असं आहे माझं.
नाही नाही, आता तुलाच घराची कारभारी करायची.
हा, घराची कारभारी. मला काय माझं नाव काय आहे? सोनं घेतलं का गाड्या घोड्या नावावर आहे का घर नावावर आहे? ते गॅस तेवढा नावावर, सासूचा तेवढा आला या, ते बी जावरच वापरला होता, आता वापरायला लागली.